वाढदिवसानिमित्त एक छोटीशी कविता सादर करीत आहे. ती तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. प्रिय अशी ही शाळा माझी, तिच्यावर मी काय लिहावे. प्रिय अशी ही शाळा माझी, तिच्यावर मी काय लिहावे. माहिती तिची गाता गाता शब्दही कमी पडावे. माहिती तिची गाता गाता शब्दही कमी पडावे. इथे शिकले इथे वाढले, इथे शिकले इथे वाढले, इथे खेळले अन बागले. इथे हरवणी पुन्हा जिंकले, इथे हरवणी पुन्हा जिंकले, सर्व अर्थाने इथे. सगळे शिक्षक माता पिताप्रमाणे. सर्वांसाठी खुल्या होत्या विविध स्पर्धांचे अनेक खेळ. सर्वांसाठी खुल्या होत्या विविध स्पर्धांचे अनेक खेळ. शिक्षण शिक्षण क्रीडा साहित्य कला, शिक्षण क्रीडा साहित्य कला या सगळ्यांचा होता मेळ. नमन असे सारे गुरुवर्य, छत्रखाली तुमच्या आलो. नमन असे सारे गुरुवर्य, छत्रखाली तुमच्या आलो. तुमच्या आशीर्वादाने, शाळेच्या प्रेमाने माझ्या आयुष्याचे सोने झाले. तुमच्या आशीर्वादाने, शाळेच्या प्रेमाने.
मला माझ्या शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. माझी शाळा ही केवळ शिकण्याचे ठिकाण नाही, तर ते शिक्षणाचे मंदिर. त्याचे बारकाईने निरीक्षण करणारे शिक्षक. माझ्या शाळेत शिस्तीला फार महत्त्व आहे. आमचे शिक्षक यावरून आम्हाला एक सुविचार सांगतात, हसा खेळा पण शिस्त पाळा. माझी शाळा केवळ इमारतीपेक्षा अधिक आहे. हे प्रेरणा, नाविन्य आणि वाढीचे केंद्र आहे. ही अशी जागा आहे जिथे स्वप्ने घडतात आणि सहाय्यक समुदायाचा एक भाग असल्याचा मला जातो. शाळेच्या महत्त्वाच्या घटना, यश आणि परंपरांची आठवण काढली जाते. आपल्या सर्वांची लाडकी शाळा लाल बहादूर शास्त्री हायस्कूल, खडकी. आज दिनांक 5 जुलै 2
नव्याने अतिशय सुंदर शब्दांमध्ये आणि सुंदर पद्धतीनं तिनं आपले विचार या ठिकाणी मांडले. आणि हसा खेळा पण शिस्त पाळा, का आपण शेवटचा शब्द जरा विसरतो कधी कधी. हसा खेळा हे आपण लक्षात ठेवतो, पण शिस्त पण पाळायला हवी, हो की नाही? हे तिने त्यातनं सांगितलं. यानंतर आणखी काही विद्यार्थिनी आपलं मनोगत व्यक्त करतील. श्रावणी, इयत्ता 9वी.
आज शाळेच्या 60व्या वर्धापना दिनानिमित्त मी आपणासमोर
असताना अनेक गोष्टी शिकलो. शिक्षकांनी आपल्याला ज्ञान दिले, जगाकडे बघण्याची नवीन दृष्टी दिली.
माझे नाव भूमी रुपेश दिवाल आहे. मी इयत्ता 9वीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लाल बहादूर शास्त्री हायस्कूल आहे. माझी शाळा 5 जुलै.
शिक्षक वर्ग व
बालमित्रांनो, माननीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शाळेच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला दोन ओळी भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी विनंती आहे. आज आपल्या शाळेचा वाढदिवस आहे. 60 वर्ष झाले आहे आपल्या शाळेला इथे, म्हणजे 60 वर्ष झाले आहे आपल्या शाळेचा वाढदिवस आहे.
शाळेचे नाव लाल बहादूर शास्त्री हायस्कूल. आपल्या शाळेचा वाढदिवस आहे. मी
आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या शाळेचा वाढदिवस, त्यासाठी अगोदर मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. शाळा म्हणजे ज्ञानाचा सागर.
सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक वक्त्यांनी आणि विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपल्या भाषणातून शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
मुख्याध्यापिका लेणे मॅडम, माझे सर्व शिक्षक सहकारी, माजी विद्यार्थी गरुड साहेब आहेत, गणेश कांबळे आहेत, चिंचोलीकर मॅडम आहेत, माझे विद्यार्थी, माझे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र, शाळेबद्दल आपल्या भाषणामधून प्रेम पाहायला मिळालं. कवास सर सुद्धा छान बोलले.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री कवा सर, श्री यादव सरांना विनंती करतो. सौ नेने मॅडम मुख्याध्यापिका जिजामाता प्राथमिक शाळा. त्यानंतर ॲडव्होकेट श्री प्रवीण इंगोले सर, गरुड सर, मी तुम्हाला विनंती करतो की श्री केमसे सर, विकास गटप्रमुख श्री केमसे सरांना गुलाबपुष्प देतील. यानंतर सौ मोरे मॅडम यांना चिंचोलीकर मॅडम गुलाबपुष्प देतील. सौ नांदुरकर मॅडम यांना गुलाबपुष्प देण्यासाठी गणेश कांबळे यांना मी इथं आमंत्रित करतो. विज्ञान शिक्षिका सौ नांदुरकर मॅडम यांना गणेश कांबळे हे गुलाबपुष्प देतील.
अरे सर, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे. अरे तू रुकला ना.
श्री गायबर सर, आमच्या शाळेतील PT शिक्षक श्री गायबर सर यांना गरुड सर, गायबर सरांनंतर सौ मुके मॅडम, हिंदीच्या शिक्षिका.
यानंतर डॉक्टर चिंचोलीकर मॅडम यांना देखील एक गुलाबपुष्प नाही आम्ही तुम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
आपल्या शाळेतील श्री शिंदे सर यांचा सत्कार डॉक्टर भुवन हे करतील. आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं. धन्यवाद सर.
इयत्ता नववीचे दोन विद्यार्थी फक्त समोर येतील. पुस्तकांचं वाटप आपण करणार आहोत आणि मग वर्गात जाणार आहोत आणि वर्गातून दप्तर घेऊन ओळीनं खाली यायचे.
फक्त
प्रातिनिधिक स्वरूप.